नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहता सुरेश शिंदे ऑफिशियल न्यूज. तळेगाव दाभाडे नगर परिषद मार्फत तळेगाव दाभाडे शहरामध्ये गणेशोत्सव पर्यावरणपूर्वक पद्धतीने साजरा करण्यासाठी तसेच जलप्रदूषण व रोखण्याच्या अनुषंगाने नागरिकांनी गणेश मूर्तीचे विसर्जन तलाव, विहीर, नदी व इतर नैसर्गिक जलस्रोतामध्ये न करता नगर परिषद मार्फत उभारण्यात आलेल्या केंद्रावर करावे, असे आवाहन नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांनी नुकतेच दिले आहे. तळेगाव दाभाडे नगर परिषद मार्फत शहरातील नागरिकांच्या सोयीकरता शहरांमध्ये विविध ठिकाणी मूर्तिदान तसेच मूर्ती जिथं विसर्जित करू शकता असे ठिकाण उभारलेले आहेत. त्याच्यामध्ये तळेगाव दाभाडे येथील नगर परिषद कार्यालय तसेच संत ज्ञानेश्वर प्राथमिक शाळा क्रमांक 6 या ठिकाणी अमोनियम कार्बोनेट पावडरचे मोफत वाटप देखील करण्यात येणार आहे. तसेच या ठिकाणी गणेशोत्सव काळामध्ये होणारे निर्माल्य संकलन करण्यासाठी नगर परिषदच्या आरोग्य विभागामार्फत दररोज ट्रॅक्टरद्वारे निर्माल्य कलश फिरवण्यात येणार असून त्या ठिकाणी नागरिकांनी निर्माल्य टाकावे. तसेच शहरातील नागरिकांनी व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी निर्माल्य इतरत्र न टाकता कलशात टाकावे, असे आवाहन देखील नगर परिषद प्रशासनामार्फत करण्यात आलेले आहे. तसेच मूर्तिदान किंवा विसर्जन केंद्र ही पुढीलप्रमाणे असणार आहेत. तळेगाव दाभाडे नगर परिषद कार्यालय जे आता नवीन आहे, नथुबा वेगळे पाटील जी शाळा आहे त्या शाळेच्या शेजारीच एक जलकुंड केलेलं आहे, त्या ठिकाणी आपण ते विसर्जन करू शकता. तसेच खंडोबा माळ जे गाव भागातलं आहे त्या ठिकाणी एक केलेलं आहे. जुनी नगर परिषद जी तळेगाव स्टेशनच्या रोडवर आहे त्या ठिकाणी केलेलं आहे, आदर्श शाळेजवळ. आणि यशवंतनगर गोल ग्राउंड या ठिकाणी सुद्धा आहे. तसेच संत ज्ञानेश्वर प्राथमिक शाळा म्हणजे गुलाबी शाळा या ठिकाणी सुद्धा आहे. आणि तिसरं आहे ते बनेश्वर कार्यालयाजवळ या ठिकाणी सुद्धा नागरिकांनी आपल्या गणेश मूर्ती विसर्जनसुद्धा करू शकता किंवा दानसुद्धा करू शकता.